शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बंधूंनो, <clears throat> हे आपला तीन एकरचा प्लॉट तुटून गेलेला आहे आणि तुटून गेल्याच्या नंतर आपल्याला इथं एकशे वीस टन इथं ऊस निघलेला आहे. संपूर्ण वीस टन, एकशे पंधरा टन तुटून गेला आहे आपल्या टायरनी आणि पाच टन आपण काय केलेलं आहे बियाण्यासाठी वापरलेला आहे इकाड्या कोपऱ्यामध्ये. पण आता काय झालं आहे माहिती का, ह्या ह्या तुटून गेलेल्या दिवसामध्ये एकशे वीस टन समजा गाड्या सुरुवातीला एक होती, मग नंतर काय झाल्या एकीच्या दोन झाल्या. मग कमी जास्त इथं बघा तितका ऊस काढण्यासाठी पंधरा वीस दिवस इथं गाड्या चालल्या. तर म्हणजे दहा टनानं चालली नाही, दहा टनानं जर चालली असती तर समजा बारा दिवस झाले असते. मग वाढत वाढत चार वाढल्या. मग कधी एखाद्या वेळेस समजा एक का दोन ह्याच्यामध्ये खाडे झाले, एक दोन दिवस समजा त्यांनी टायर नेले नाही तर बाजाराला जाय, इकडं जाय, तिकडं जाय, मग त्याच्यामध्ये खूप काळ गेला आहे. आणि काय झालं माहिती का, हे फळ तुटून गेल्याच्या नंतर गेल्या रविवारी घरच्या घरी गेले ते समजा चार पाच दिवसासाठी म्हणून, पण घरी गेल्याच्या नंतर त्यांचा ऊस काढायला एक आठ दिवस गेले. म्हणजे कमी जास्त इथं नऊ दिवस झालेत सगळा, म्हणजे शेवटची ट्रिप गेल्यापासून पुढं नऊ दिवस झालेत. मग पहिली ट्रिप जी गेलेली का त्या ट्रिपपासून ह्या ऊसाला कमी जास्त पंधरा तीन वार घरात झालेत समजा, एक समजा दोन हप्ते म्हणा नाही तर तीन हप्ते झालेत. पण काय होऊ लागलं माहिती का, इथं मी जाता येता समजा हे शेजारी बी आपली बटाणी दिलेली ज्वारी, त्यांना विचारी मामा कसं काय ऊस कसं काय, तर हे जे ऊस आहे का हे ऊस म्हणजे उगायला लेट होईल. लेट कशामुळे व्हायला माहिती का, त्याचं कारण आपल्या लक्षात आलं आहे. हे पाचट आहे का, ह्या पाचटाची काहीच अडचण नाही, उलट हे पाचट आहे ना, ह्या पाचटाची त्याला गरमी गरमी कशी, आता समजा नर्सरीमध्ये रोप लावतात ना कॅरेटमध्ये, तर ते रोप लावल्याच्या नंतर तिथली काय आपल्याला एवढी माहिती नाही, पण एक दोन दिवस काहीतरी ते असं वरून मेन कापडाने बांधून घेतात, त्याला गरमी देतात. कारण कशामुळं की ते जे अंकुर आहे का तो अंकुर लवकर समजा उगाव, त्याची उगवण शक्ती लवकर व्हावं, त्याच्यामुळे ते देतात. पण मी सांगतो आपलं चौथं वर्ष आहे, आपला ह्याच्यामध्ये अनुभव आहे, त्या पाचाटाचा नाद बी आणि आता तर खूपच लागला आहे समजा, त्याचं येडं बी आपल्याला. शेती नाद म्हणून जर केली तर त्याच्यामध्ये गोडी नाही, तर त्याच्यामध्ये गोडी नाही, काय नाही. आता मी तुम्हाला सांगतो म्हणजे पाऊण महिना धरा समजा, तर हे ऊस आहे का आता सध्या आबाळ बी फिरायले, सकाळी थोडे थोडे थेंब येऊ लागले. आता मी तुम्हाला दाखवतो आबाळाकडं, थोडे थोडे थेंब येऊ लागले. मग ते आबाळ बी यायले, घटकात समजा गारवा बी सुटायला आहे, असलं झालं आहे. आणि पाणी द्यायला आपल्याकडून थोडं लेट बी झालं आहे, म्हणजे पहिलंच रान वाळलेलं आहे, पहिलं बी दोन महिने वाळलेलं असेल आणि आता बी लेट झाले. कारण कशामुळं आपल्याकडे सौर ऊर्जाची मोटर आहे, मग ती मोटर कडक ऊन असलं तर चलती, नाही तर चलत नाही. मग काय व्हायलं माहिती का, ऊस दमाने उगायला आहे. आज मी इकडं आलो आहे पाणी मोटर लावायला, आज थोडं मन लागायला बघा. ह्या ऊसामध्ये सगळा फुटवा यायला आणि सगळा शंभर टक्के उगायला ह्याला कमी जास्त दोन महिने लागतील. तर त्याच्यात काय काळजी करायचे काम नाही, काय घाबरायचे काम नाही, सगळं उगवत आहे बघा. एका जडी उगत आहे जसं म्हणला तसा. हे पाच फुटा ऊस आहे आणि त्याच्यामुळं थोडं मग सरी बी मोठी वाटती आणि थोडं पातळ वाटतंय. तर काहीच काळजी करायचं काम नाही, फक्त आपल्याला शांत बसायचं आहे आणि आपल्याला दम धरायची, संयम बाळगायचा आहे. ऊस उगत आहे, काहीच गरज नाही ह्याच्यामध्ये. आता आपण काहीच मेहनत कोणचीच नाही ह्याच्यामध्ये. मागं मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, यासाठी पद्धत एक नवीन आलेली, विना नांगरणी, विना वखरणी, विना कोळपणी, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीच नाही, मेहनतच नाही. आता उदाहरणार्थ समजा इथं इथं हे ह्याचं उदाहरण घेऊ आपण. हे काय केलेलं आहे, ही आपली वाट आहे अशीच, इथवर आपण पाणी दिलेलं आहे इथवर. आणि वाट करताना काय करावं लागतं, अर्धी सरी तिकडं फोडायची तिकडं आणि अर्धी इकडं फोडायची. तर फोडत असताना इथं बुड पहिला समजा ठोम आहे इथं ऊसाचा, मग फोडत असताना ह्याचं छाटून आणलेलं आहे. आता इथं उगालं आहे, पाचाटामध्ये अडचण आहे म्हणून मी तुम्हाला इथं पटांगणामध्ये दाखवतो. तर इथं कोंब बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, हे बघा अठरा कोंब आहेत एका बुचेमध्ये. हा अठरा कोंब आहेत. मग त्याच्यामुळे काय घाबरायचं काम नाही, काय नाही. उगत आहे पण हे आता टाईम घेणार आहे, कारण घटकात गारवा, घटकात समजा ऊन कमी पडत आहे, मग त्याच्यामुळं उगायला टाईम लागत आहे. आता तिथं समजा तुम्हाला दाखविलं आहे, आता समजा तुम्हाला मी अजून दाखवितो दुसऱ्या जाग्यावर. आता इकडं दाखवतो पाचटीमध्ये. हा बघा हे उचकाय, आता ह्याच्यात उगलेत काही आणि उगायचेत काही. ह्या बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा, आणि अजून काही उगते. मग ह्याच्यातले समजा अर्धे जरी जगले ना, अर्धे जरी हे झाले तरी आपलं काम त्याच्यामध्ये होऊन जाते. तर बांधवांना ही एक समजा लेट उगण्याची तुम्हाला माहिती द्यायची होती. माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण शेती जगतामध्ये असे छोटे मोठे आलेले अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.